नमस्कार सगळ्यांना, नमस्कार भावांनो बहिणींनो. झालं दाजीचं आवरलं,
दाजी निघाले फिरायला.
फिरायला नाही हो, कामाला निघालोय कामाला. नाही काम करून काय करता? हा
काय आमचं नियोजन व्हायना लय भाऊ बहिणीनं, लय म्हणजे लय बेकारी चालली, काय सांगावं, कुणाला कुठं जावं हीच कळ नाही.
मेळच लागा ना काय. आता कसं आहे, बऱ्याच भावा बहिणींचा लय प्रश्न आहे बरं का एकच, नेमकं रिपोर्ट मध्ये काय आलंय. आता ते रिपोर्ट मध्ये मी काय सांगणार नाही,
सांगन की रिपोर्ट मध्ये काय आहे.
हा सांगायला काय नाही असं काय,
भाकरी करती, उरकायची गडबड चालली आता परत दवाखान्यात. आता माझी तर तब्येत एवढी बिघडली की माझी कॅपॅसिटीच नाही गाडी बसून परत जाण्याची. पण आता काय नाही इलाज आहे भाऊ बहिणींना. त्याच्यात तुमच्या दाजीला मार्गाला हो का, घरात तर आहे ना, कामाला नाही तर इकडं घरात नाही राहिलं काय.
एवढंच दळण आहे, एवढंच पीठ एवढंच आहे बघा.
ती बी कोकणावर भेटली होती, ज्वारी आणली दळून रात्री.
हा आणि आज म्हणजे आता दाजी निघाला कामाव, ही निघाले दवाखान्यात. अहो घरी हे आणायला ही सासर कोण आहे दवा इथं दळण मग गहू आणायला दळण करायला आणि ही ती पोरी तर आता पिलू गेली आज शाळेत, पेपर चालू आहे आज, पेपरला गेली आज, पोरी गेल्या शाळेत, सगळं अवघडच होऊन बसलंय बघा.
बोर्डाचं तिचा पेपर चालू आहे.
काय सांगायचं आता तुम्हाला. हा
हा ना, लय अवघड होऊन बसले.
बरं कामाला जाणं बी गरजेचं आहे ना. हम्म
अहो ती उशी सारखं हो. स्वयंपाक सुद्धा करण्याची इच्छा नव्हती पण बळच चाललंय माझं, काय सांगायचंय.
आता मला तर जरा टेन्शनच आलतं, म्हणलं आता पोरी गेल्या पिलू असती, पिलू असल्यावर काय दाजीला टेन्शन येत नाही, म्हणजे बुवा कसं आहे, डबा बिबा बांधून सगळं रेडी असतंय. आता बायकोचं म्हणलं तब्येत नाही बरोबर, हा आणि त्यात दाजीला जायचं कामाला.
कसं व्हायचं.
बरं तसं काय नाही, डब जरी डबा नाही नेला ना मी तरी आपलं सगळं तिथं म्हणजे हॉटेल आहे ही ती आहे. पण आधी दोन दिवस झालं हॉटेलमध्ये जेवतोय, आणि त्यात म्हणलं अजून दोन दिवस जर दाजीला हॉटेलमध्ये जेवायचं म्हणलं मग आता त्याला कसं आहे, वेळ आल्यानंतर तर खावा बी लागतंय बाहेर, असं नाही मी मी तसं म्हणेन, पण गधाडी काम आणि अशी कांद्याची कामं करायची म्हणलं ना उचल साशाची. ए बाहेर ये ना इकडं, ये इकडं, आत्ता उठली माहेर, ये चल.
मायरू आताशी उठली भाऊ बहिणी, निवांत झोप झाली का?
झाले का झोप? झोप इथं बस.
हा
आता आंघोळ मस्तपैकी लाईट आली. लाईट गेली ती सकाळपासून, लोक चला ना, काही पाणी पियाचं नव्हतं. हा पाणी भरपूर लागतंय घरात, टाकी भरली निमेच्या वर गेली ती टाकी पार. हा टाकी काय मग आता मोटर चालू करावं लागणार आहे. आणि मला तर का मी गार पाण्याने आंघोळ केली भाऊ, लाईटच नव्हती ना. आता म्हणलं नाही उरकावा तर तरी बी तसं आपलं तिकडं बेलर फिलर भरलेलं असतं पाणी, तसं अडचण येत नाही, पियाचं पाणी बी भरलेलं असतंय. पण होतं काय प्रॉब्लेम, तीन तीन चार चार दिवसाचं बेलर आपलं ड्रम भरलेलं असतं पाणी पियाचं. आता ओतून परत ताजं पाणी भरून ठेवलं पियाला. काय लाईटीचा घोटाळा झाला, परत पुढं काय झालं म्हणजे काय करायचं? हा होय मायरू,
ती बघत असेल पुरी कुठे गेल्या,
होय
शिवण्या वहिनी अपर्णा वहिनी कुठे गेल्या मला
गेले ना शाळेत, शाळेत गेल्या सगळ्याच शाळेत गेल्या. आता येईल ना मम्मी, मम्मी आणि बाबा येणार आहे तिकडं, येते ना गडी बरा. मग काय टेन्शन मम्मी आल्यावर?
काहीच नाही.
हा काय नियोजन झालंय माहिती आहे का भावानं बहिणीनो? आता तिथं दवाखान्यात आहे ना राजभाऊ, म्हणजे आता गडी माणूस पडला. आणि मग आता योगिता असती एकटी तिथं, पिंकी बी आता त्या पोराचं बी तब्येत फार बिघडल्यासारखी झाली का काय, त्याच्यामुळेच मग आता इकडं आणायचे ठरलंय पिंकीला. मग राजभाऊ म्हणला मी पिंकीला इकडे घेऊन येतो. मी बी दोन दिवस झाला चांगला ताठल्यामुळे झालोय दवाखान्यात, जरा आंघोळ फिंगोळ नकोय हा जरा थोडं. मग मग पिंकी येईल इथं, पिंकी राहीन पोरी पशी इथं, मी जाईन कामाला. आणि आता तुमच्या पूनम ताईचं म्हणजे काय प्रॉब्लेम म्हणजे काय हे दुखत आहे, पण आता नाही झालाय तिथं, तिकडून फोन करतात ये ये ये. आता तिथं बी माणसाची गरज आहे असं काय नाही, पण बाया माणसाची गरज आहे तिथं, काय गाड्या माणसाची आवश्यकता नाही. पण आता एक नाही म्हणून राजभाऊ आपण तिथं थांबविलेला आहे. पण आता हे माणूस आपलं कसं आहे, तिथं काय उचल साचल एवढी करणार आहे का काय करणार आहे का कोणी येत.
नाही उचल उचल साचल करायला लागते ना तिला, अशी न्याय रिपोर्ट काढाय न्यायची म्हणल्यावर.
हा
आणि माझा विषय असा आहे की माझी आधीच तब्येत खराब असल्यामुळे मला काय एवढं नेट देऊन उचलायला जमत नाही.
हा पर सकाळी डॉक्टर आलते बघायला, पेशंटला तपासायला, मेन डॉक्टर आली होती. आणि मग त्याच्यामुळे तिथं कसं आहे, हुशार माणूस लागतंय पेशंट बशी. आता फाईल करायला सांगितलेली ना का नाही?
हा ते आता बघू ना तिथं गेल्यावर कळेल.
हा तर ते तर मेन म्हणजे कसं आहे, हुशार माणूस लागतंय, त्याच्यामुळेच आता कसं आहे तुमच्या पूनम ताईला जावं लागणार आहे दवाखान्यात तिथं. मग चला म्हणलं कसं आहे काय माहिती आहे का भावानं बहिण, व्हिडिओ स्टॉप करावा लागला. आता भाजी करायची, बायको म्हणजे नाही भाजीच करायची, मेथीची भाजी ना.
नाही भाजीच नाही करायची, भाजी होती कालवणाला त्यात म्हणून करायची.
नाही मग आता तुम्ही सांगा, मिरची संपली आज, बरं झालं शनिवार बाजार आहे, नाही तर मिरची.
ही काय आणलं आणाय लावलं.
हा अर्जंट मध्ये मिरची घेऊन आलो लगेच गावातून. हा दाजीची केस काय राव पगार लावून झाल्यात, काय सांगायची, आकारच नाही राहिला.
माहेरू जीवती. इकडं बस, हो इथं बस, इथं इकडं बस सगळं.
बस तिथं बस.
हा बस असं. पा घे पाणी. हा घे.
आता भाकरी बिकरी झाल्यात, आता काय फक्त भाजी मस्तपैकी बनवायची, आपलं डबा बांधून घेऊन जावा.
निमी रात्रीचं कालवण आहे ते कालवण आणि भाकरी खा आणि भाजी डब्याला घेऊन जा.
नाही जातो की.
आणि काय म्हणते मी आईला उलीशी खिचडी करते, मुगाची डाळ तांदूळ.
बर चालते.
हा
राजभाऊ निघाला का नाही तिकडून?
म्हणजे फाईल चालली तिथं, रिपोर्ट येते तिथं सगळं हे करायचं, तिथं बी मरणाचा नंबर येईल कवा यायचं.
हा मग तिथं ती नंबरच असतात, तिथं लय नंबर असतात, फाईल बनवायचे म्हणलं ना लय नंबर असतात तिथं. आता मला माहिती आहे, तिचा अनुभव आहे. आता त्याच्यात कसं आहे भाऊ बहीण, आता मग राजभाऊ म्हणत होता, योगिता म्हणत होती तुम्ही दोघं जण या तिकडं. आता मी तिथं सोडवायला जाणं का ना,
जाणं का व्हायना पण इथं लेकराला काय घालायचं?
हा आणि नाही नाही जाणं का ना, पण धावपळ किती आहे दाजी. एक तर रात्री आलो, हा आता हे आता पोरगी आज पिलू गेली याला पेपरला, ते दोन्ही गेल्या शाळेत, आता ही एकटीच इथं घरी, हिला बाई हिला कोणापाशी ठेवून जायचं या पोरीला, बरं संघ का घेऊन जाणं व्हायना. आता दाजीने
अहो दोन वाजेपर्यंत ते सगळ्याच पोरी येणार आहेत, आज शनिवार आहे.
हा मग नाही नाही येते येणार आहे ती मान्य आहे. बरं जर राजभाऊ तिकडून जर लवकर निघाला असता तर मग पोरीला कोणापाशी ठेवलं असतं, ही बी वांद आहे ना.
पोट भरून जेवण. हा
आता त्याच्यात मग आता मी जर सोडवायला जायचं म्हणलं ना तिथं, आता तिथं जायचं का वा, किती वाजेपर्यंत जायचं का वा, तिथून माघारी यायचं का वा, आणि दाजीने कामाला जायचं का वा.
अयो मी बारीक करते वही.
आतापर्यंत दोनदा फोन आलाय कामवाल्यांचा, जोडदारांचा फोन आलाय, दाजी येणार आहेत का नाही आज? हा आता जावं लागणार आहे भावानं बहिण. आप कसं आहे, एकतर आता दाजीचा स्वभाव तुम्हाला माहिती आहे कसा आहे काय आहे, त्याच्यामुळे आता आपल्याला ते जोरदार आपल्याला सोडित नाही. जरी दाजीने दोन दिवस सुट्टी जरी मारली ना, तुमचं घरचं काय काम आहे ते करून घ्या, पण कामाला या. देवा देवा करून तुम्हाला माहिती आहे बाबा, नको एक तर दाजीला काम लागलंय आणि घरी बसून काय करता इकडं तिकडं. आता दवाखान्यात आहेत माणसं, जर बाबा जर लईच आवश्यकता जर लागली दाजी तर ठीक आहे, मग बाबा सांगता येईल की बाबा मला काम आहे, मला जावंच लागणार आहे दवाखान्यात. बरं आपल्याला काय कोण काय म्हणलंय का दवाखान्यात बाबा आपले मार्ग लोक ही ते जाऊ नका, तुमचं जे आहे काम ते करू नका, असा विषय ना. पण कसं आहे बाबा ना बहिणो, कामाचं बघितलं पाहिजे, दवाखान्याचं बघितलं पाहिजे. त्याच्यामुळं मी राजभाऊला म्हणलं तू ये इकडं पिंकीला घेऊन, आहे का नाही. लेकराचं बी आपल्या इथं रांकी लागन, तिथं लेकराचं एकदा तब्येत बिघडली तर एकतर भाऊ बहीण सगळे फोन करतात की दाजी कालच म्हणत होते पिंकीला घेऊन या इकडं, तब्येत बारका लेकराची कसं आहे तिथं म्हणजे दवाखान्यात सोपं नाही काम एकदा जर, आणि त्या लेकराला सहन झालं पाहिजे ना, आहे का नाही. म्हणून म्हणलं राजभाऊला डबल हे हेल्प पाठवा, तू तर तू येणारच आहे इकडं, हा मी बी तिकडे यायचं. आणि म्हणलं धावपळ किती आहे, मग म्हणलं तू इकडे ये पिंकीला सोड इथं, आणि इथून मग तिला घेऊन जा, आहे का नाही? माझी धावपळ नाही होणार नाही काय नाही, मी बी दवाखान्यात जाईन ना भावानं बहिणी, आपलं कामावर जाईन ना मी बी. हा ठीक आहे, आता जेवण करतो मस्तपैकी आणि जातो कामावर. आता तिथं कसं आहे भावानं बहिणी, सारखं म्हणजे तिथं रिपोर्ट बनवस तर आता फाईल बनवायला तर तिथं नंबर आहेत मारणाचे तिथं. आता राजभाऊला येता करता मला वाटतं दोन तीन वाजत्यानंच बरं का इथं, आणि परत इथून जायला परत संध्याकाळ होईनच मला वाटतं. पण आता कसं आहे, कसं तरी आपल्याला सध्याच्याला ऍडजस्ट म्हणजे करावंच लागणार आहे ना. आता बायकोची मस्त तब्येत बरोबर नाही इथं, हम्म पण तिथं कसं आहे जरा आता डॉक्टर आले होते तिथं, त्यांनी रिपोर्टमध्ये काय आहे काय नाही हे सगळं तिथं सांगितलेलं आहे. आणि तसं जर तुमची पूनमताई ते तुम्हाला तर सांगणारच आहे, असं काय नाही. पण कसं आहे भावानं बहिण तिथं म्हणजे आता सासूबाईचं मेंदूचं ऑपरेशन करावं लागणार तिथं, गाठ रक्ताची गाठ, मेंदूचं ऑपरेशन करावं लागणार आहे त्या ठिकाणी. मग आता भरपूर खर्च तर भरपूर होणार आहे तिथं. आता सगळेच भाऊ बहीण म्हणतात मोफत मोफत मोफत, पण सगळा दवाखाना मोफत नाही ना तिथं. हम्म कसं आहे, जर दोन लाख रुपये जर खर्च आला तर लाख रुपये मोफत खर्च आणि आपला लाख रुपये खर्च. जर चार लाख रुपये जर खर्च आला तर दोन लाख रुपये त्यांचे आणि दोन लाख रुपये आपले. मी म्हणतोय हा दोन लाख रुपये तिथे ते, पण ती दीड लाख देतात का लाख देतात हे आपल्याला सांगता नाही. मोफत काय सगळाच मोफत नाही, पंच्याहत्तर टक्के मोफत आहे का पंचवीस टक्के मोफत आहे का पन्नास टक्के मोफत आहे हे आपल्याला माहिती नाही. आता ज्यावेळेस आपलं वडील आपण दवाखान्यात घेऊन गेलो होतो ना त्यावेळेस आपल्या जवळपास पाच पन्नास हजार रुपये गेले त्या ठिकाणी. पण त्यांनी किती दिले ते वीस हजार मोफत दिले ते. मग किती गेले? पन्नास हजार गेले. मग तुम्ही सांगा तीस हजार आपले गेले ना. म्हणूनच मग मी काय सांगतोय भावांनो बहिणींनो, जर दोन लाख रुपये जर मी म्हणतो तीन लाख रुपये खर्च आला तर लाख रुपये ते त्यांना दोन लाख रुपये आपल्याला घालावं लागणार आहेत ना. मग भाऊ बहीण म्हणतात मोफत आहे मोफत आहे, आणि यांना कशाला पैसे पाहिजे? हा पण कसं आहे भावांनो बहिण, अडचणी भरपूर, असा खर्च, पंधरा दिवस झालं दवाखाना चालू आहे, मग ही काय सोपं आहे का? पैसे तरी कुठून आणायचे का झाडाला तोडायचे आणि द्यायचे तर असं नाही ना. आणि बाहेरचे असे बरं त्यो म्हणजे आता बरेच भाऊ बहीण म्हणतात की सरकारी दवाखाना आहे तो, सरकारी दवाखाना नाही तो. ही कसं आहे, तो दवाखाना पूर्णपणे सरकारी दवाखाना नाही आहे, तिथं खाजगी दवाखाना आहे तो. पण कसं आहे, गोरगरिबासाठी तिथं मोफत उपचार काहीतरी मग असं म्हणजे बुवा पंचवीस टक्के का व्हायना पण रक्कम सरकार देतोय त्या ठिकाणी. महात्मा ज्योतिराव फुले आणि दुसरं राजीव गांधी, म्हणजे ह्या योजनेत तिथं आपली फाईल बनवितात आणि मग वरून पैसे आपल्याला भेटतात. काय का व्हायना पंचवीस टक्के म्हणा, मी म्हणतो निमा नेमका भेटलं तर चांगलीच गोष्ट आहे ना. हम्म पण काय का व्हायना पैसे देत आहे ना सरकार त्या ठिकाणी, असं काय नाही. पण आता ही म्हणजे मी तुम्हाला सांगितलं म्हणजे बऱ्याच भाऊ बहिणीचं म्हणणं आहे की सगळा मोफत दवाखाना आहे, मो-, मोफत नाही काय नाही काय नाही. आता एका ताईंची कमेंट आली तिथं की माझं बी पेशंट होतं त्या ठिकाणी आणि मोफत दवाखाना आहे, तर मला दाखवून द्या तिथं की मोफत सगळा अख्खा दवाखाना आहे म्हणून. हा असं काय नाही, आमच्या वडिलांची फाईल बनवलेली आहे ते ठिकाणी किती पैसे आले काय झालं ही सगळं मी तुम्हाला प्रूफ दाखवू. आणि हे तर सोशल मीडियावर काय आहे की प्रूफच दाखवावं लागतात. काय बी लोकांनी कोणी बी काय करायचं की कमेंट टाकायची म्हणजे झालं, त्याच्यावर मजा बघत बसायची, असं नाही. मोफत दवाखाना म्हणजे हा बुवा आपण ज्यावेळेस बारामतीला आपल्याला दवाखान्यात जायचं होतं ना, अं, कोणता तो दवाखाना आता आपण अं, काय अं, महिला हॉस्पिटल, तो दवाखाना मोफत होता. परत पुन्हा ससन ते बी मोफत होता. पण या ठिकाणी कसं आहे भावानं म्हणणं की आता बारामतीला आपण रिपोर्ट दाखवलं त्या दवाखान्यात, पण तिथं हे एवढं मोठं ऑपरेशन त्या ठिकाणी झालं नसतं. मग आपल्याला कुठं बाहेरच्या दवाखान्यातच अं, धावपळ करावं लागली असती ना, खाजगी दवाखान्यात. आता मस्त पुण्याचे दवाखाने आपल्याला इकडं तिकडं आहेत दवाखाने, पण आता पेशंटची अशी परिस्थिती आहे की या पेशंटला चार मा- माणसं लागत आहेत धरायला, हम्म उठून बसवायला इकडं तिकडं पळवायला चार माणसं लागत आहेत. त्याच्यामुळं कसं आहे भावांना बहिणो, आता ह्या दवाखान्यात आपण माझं ऑपरेशन झालंय, वडिलांचं ऑपरेशन झालंय, आपल्याला माहिती आहे दवाखाना की ह्या ठिकाणी बाबा आता एम आर आयची मागच्या वेळेस पाहिलं ते ज्यावेळेस दाजी वडिलांना घेऊन गेला होता त्यावेळेस सुविधा नव्हती तिथं एम आर आयची, पण आता सकट तिथं त्यांनी तिथं तिथं पेशंट बाहेर पाठवावं लागतं ना एम आर आयला, म्हणून त्यांनी तिथं ती सुविधा तयार केलेली एम आर आयची सकट. म्हणून आपल्या अं, सासूबाईचा तिथंच एम आर आय झाला. आणि एम आर आय मध्ये रिपोर्टमध्ये आता तुम्हाला आताच मी सांगितलं की तिथं मेंदूचं ऑपरेशन करावं लागणार आहे, त्याच्यामुळं भरपूर असा खर्च येणार आहे. आपण काय आपल्या मनाने सांगू शकत नाही किंवा काय नाही काय आहे ती परिस्थिती तिथं. मग तिथं रिपोर्ट बनवायला जवळपास दोन तीन दिवस तर लागतातच तिथं. मग सगळे जोपर्यंत जरी आपण बाहेर रिपोर्ट दुसऱ्या दवा- दवाखान्यात जरी की बनवले असली तर ती त्यांच्या त्या रिपोर्टवरती त्यांचं ट्रीटमेंट म्हणजे ऑपरेशन किंवा त्यांचं ट्रीटमेंट त्या ट्रीटमेंटवर त्यांचा उपचार कर- करीत नाही. ती काय करते त्यांचं तर तपासण्या करतात सगळ्या, आणि त्यांच्या तपासण्या मग ते ऑपरेशन ऑपरेशनला घेतात. दुसऱ्याच्या दवाखान्याच्या रिपोर्टवरती कोणतीच गोष्ट करीत नाही त्या दवाखान्यात. दाजीला अनुभव आहे आणि दा- दवाखाना खरंच लय भारी तो. बऱ्याच वेळा मला विचार कमेंटमध्ये मी विचारलं दाजी कोणत्या दवाखान्यात नेले, सुजय विखे पाटील दवाखाना विळदघाट ह्या त्या दवाखान्याचं नाव आहे.
काळा.
बरं चला भावांनो बहिणींनो, आता मग जेवण करतो आणि आपलं कामाला निघायची तयारी करतो दाजी. आता येईन राजभाऊ, राजभाऊला बी यायला टाइम लागणार आहे इकडं. पिंकीला ते इथं सोडेल आणि तुमची पूनम ताई आणि राजभाऊ तर इथून परत अं, दवाखान्यात जाणार आहे. आता कसं आहे बघू आता पुढची पुढं. बाय बाय मग सगळ्यांना.